नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत mutton korma. खूप फेमस रेसिपी आहे ही. सगळे वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि खूप सारा तेलाचा वापर करतात, पण मी माझ्या पद्धतीने करणार आहे, कमी तेलामध्ये, खायला एकदम सुंदर, एकदम टेस्टी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी आता हा कांदा घेतलेला आहे. दोन मोठे कांदे मी असे उभे कापून घेतलेले इथे. असे बघा, प्रत्येकाची अशी पाकळी ही वेगळी होते, वेगळीच झाली पाहिजे. म्हणजे हा आपण आता फ्राय करून घेणार आहे हा कांदा. तर हे दोन कांदे मी असे उभे कापून घेतलेले इथे. आणि कांद्याचा जो इथला पोर्शन असतोय ना मुळाचा, हा काढून टाकायचा, म्हणजे प्रत्येक प्रत्येक पाकळी ही पटकन वेगळी हो होते. इथलं मधलं मुळाचा जो भाग असतोय ना कांद्याला, तो काढून टाकायचा, म्हणजे मग पटकन याच्या अशा वेगवेगळ्या पाकळ्या पटकन होतात. मटण कोरम्यासाठी मी काही खडे मसाले इथे घेतलेले आहेत, हे पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, थोडेसे भाजून. दालचिनी दोन तुकडे, जावित्री एवढी जावित्री घेतलेली एक तुकडा, शहाजिरे घेतलेले ती एक चमचा शहाजिरे इथे. आणि हे चक्री फूल म्हणतात त्याला, त्याच्या पाकळ्या घेतलेल्या, अख्खं नव्हतं माझ्याकडे, गोल असते नाही का, त्याला पाकळ्या असतात. तर हे बघा अशा पाकळ्या त्याच्या चार पाच पाकळ्या आहेत ह्या लहान मोठे साईजच्या. नऊ दहा काळी मिरी घेतलेली आणि पाच ते सहा लवंग घेतलेल्या आहेत ती, दोन हिरव्या वेलच्या आणि एक मसाला वेलची, दोन तेजपत्त्याची पानं. तर मसाला वेलची आणि हिरवी वेलची मी सालं काढून घेतलेले आहेत त्यांची. हे बघा दाणे घेतलेले आहेत फक्त. इथं थोडंसं भाजून घेऊ, सुकेच भाजायचे ते मसाले. तर हे बघा टाकू आपण इथं भाजायला. तेजपत्ता पण मी तुकडे करून टाकते इथं. एक पानाचं फोडणीला आणि एक पान मी असं तुकडे करून टाकले इथं, ते मसाल्याबरोबर बारीक करून घेणार आहे. शहाजिरे टाकू आपण, एक चमचा घेतलेले आहेत. मसाल्यांचा वास आला की मसाले भाजले समजायचे. काढून घेऊ आपण आता, थंड करायला ठेवू आपण. तेल टाकते कढईमध्ये मी, कांदा फ्राय करायचा आपल्याला. कांदा टाकू कापलेला. गॅस मोठाच आहे, जास्त करपवायचा नाही आपल्याला. थोडं लालसर झालं की काढून घेऊ आपण. कांदा भाजत आलेला आहे, एक मिनिटभर अजून भाजून घेऊ आपण, जास्त करपवायचा नाही, कारण नंतर आपण काढून घेतल्याच्या नंतर पण गरम असल्यामुळं ते भाजला जातो, जरा थोडा कमीच भाजायचं. काढून घेऊ आता, भाजलेला आहे कांदा, चांगला फ्राय झालाय.
कांदा आपण थंड करून घेऊ. आता बाजूला ठेवते थंड करायला. थोडं तेल आपण काढून घेऊ, एवढं जास्त तेल आपल्याला नाही टाकायचं. हे बघा एवढं तेल आहे. आता इथे आपण मटणाचे पीस टाकू आणि तेलावर आपण दोन तीन मिनिट फ्राय करून घेऊ. लाल कलर दिसतोय ना मटणाचा, हा पांढरा झाला पाहिजे. इथपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा, पांढरा होईपर्यंत. हे बघा पूर्ण mutton पांढरं झालेलं आहे, लाल दिसत नाही. झाकण ठेवून मध्यम गॅसवर आपण पाच मिनिटं आपण शिजून घेऊ. पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढू. हे बघा कसं पाणी सुटलेलं आहे, मटणाला पाणी सुटलेलं आहे. हा तेजपत्ता बाकीचा मी मसाल्यात टाकला. दहा बारा पाकळ्या लसूण आणि एक इंच आलं मिक्स करू, परतून घेऊ आपण जरा. मीठ अर्धा चमचा टाकते. मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकायचं, तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे सुके मसाले टाकतोय आपण. एक चमचा लाल मसाला पावडर, काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा तिखट लाल तिखट आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. झाकण ठेवून बारीक गॅसवर आपण पंधरा ते वीस मिनिट शिजून घेणार आहोत. हे अधूनमधून हलवायचं कारण की करपणार. तर इथे मी गरम मसाला बारीक जाडसर, एकदम बारीक नाही, जाडसर खलबत्त्यामध्ये कुटायचं किंवा मिक्सरच्या भांड्यातनं असं बारीक करून घ्यायचं, मिक्सरवर फिरवून घ्यायचं जाडसर करून. तर आता हे काढून घेते मी. कांदा टाकू आपण आणि नऊ दहा काजू, एक चमचा भरून दही. आता हे मिक्सरला आपण मिक्सरवर वाटून घेऊ. झाकण काढू आपण. आपलं mutton शिजत आलेलं आहे आता, जवळजवळ ऐंशी टक्के mutton शिजून झालेलं आहे. आता ही आपण फ्राय केलेला कांदा, काजू यांची पेस्ट केलेली ती काढून घेते मी वाटीमध्ये. आता यामध्येच आपल्याला दही टाकायचं आहे. दोन चमचे दही टाकलेलं आहे मी, शंभर ग्राम म्हणजे. काजू टाकल्यामुळं आपल्या ग्रेव्हीला घट्टपणा येतो. आता यामध्ये आपण ही मसाला पावडर केलेली आहे ना, तो पण टाकू याच्यामध्ये, सगळा पूर्ण टाकला मी, याच्यातच मिक्स करून घेते. आता आपण इथे मटणामध्ये टाकू, हे मिक्स करून घेऊ. गॅस चालू करू. आता हे मिक्सरचं भांडं धुवून घेतलं मी आणि वाटी पण दही आणि कांद्याचं ते लागलेलं धुवून घेतले मी. आता इथे हे पाणी आपण इथे टाकून घेऊ. यामध्ये अर्धा ग्लास पाणी धुवायला घेतलेलं, मसाला लागलेला होता म्हणून.
झाकण ठेवून दहा मिनिट म्हणजेच आपलं mutton जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत शिजून घेऊ आपण हे आणि सर्व करू. अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झाली आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.